हॅलो, नमस्कार, welcome or welcome back to my channel. I am so sorry, I know बऱ्याच दिवसात मी एकही व्लॉग टाकलेला नाहीये, कुठलाही व्हिडिओ टाकलेला नाहीये, कारण काही अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाले आजूबाजूला सराउंडिंगमध्ये, त्यामुळे काही शूट करताही आलं नाही आणि काही अपलोड करणं मला योग्यही वाटलं नाही. But now I am back आणि फायनली मी आज खूप दिवसांनी एक व्लॉग बनवतीये. सो मी जातीये थोडा सगळ्या काकूंसाठी किंवा मॅरिड बायकांसाठी आवडीचा विषय. I am going to steel market कल्याणच्या आणि आम्हाला काही वस्तू घ्यायच्यात. का कशासाठी मी नंतर सांगेन, बट काही आपण देतो हळदी कुंकवाला वगैरे, तसं वाण जसं असतं तशा बल्कमध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत. सो let see काय मार्केट आहे. मी कधीच गेली नाहीये, सो I don't know कसं असेल, but let see and hope आपण काहीतरी चांगली शॉपिंग करू. So let see. So आम्ही ऍक्च्युली जाणार होतो आधी स्कूटीने, बट परत म्हटलं एवढ्या उन्हातून एवढा वेळ चालवायचा आणि जर सामान घेतलंच तर पुन्हा ते आणणं थोडं डिफिकल्ट होईल. सो आम्ही डिसाईड केलं की मस्तपैकी आम्ही ओला ऑटो बुक केली आहे. सो आता ऑटोने जाणार, तिथे घेणार सामान, पुन्हा उबर ऑटो किंवा ओला ऑटो करून मग येणार. सो let see, मी तिथे पोहोचल्यावर पुन्हा शूट करेनच काय आहे कसं आहे. So see you there, bye bye.
उल्हासनगरपासून जे खतरनाक ट्रॅफिक आम्हाला लागलेलं, लिटरली दादांनी रिक्षा वळवली आणि नंतर दुसऱ्या रूटने काढली. त्यानंतर कुठे जरा आम्हाला मोकळा रस्ता मिळाला आणि त्यानंतर आम्ही पोचलो कोणगावला, जिथे आम्हाला जायचं आहे. This is Padmavat Steels. हे खूप फेमस दुकान आहे आणि बऱ्याच जणांना माहिती पण असेल. सो इथे आता आम्ही शोधणार आहे की आम्हाला काय मिळतंय.
काय बघतेस? आधी पूर्ण राऊंड मारूया, आपल्याला काय आवडतं ते कळेल.
सो टेक्निकली इथे यायच्या आधी आम्ही अजून एका ठिकाणी गेलेलो आणि तिथे बराच वेळ वाया घालवल्यानंतर इथे आल्यावर आम्हाला कळलं की इथे खूप व्हरायटी आहे आणि इथे ॲक्च्युली तांबं, पितळ आणि मला वाटतं चांदीचे पण काहीतरी प्रोडक्ट्स वगैरे होते, बट इतकं वेड व्हायला होतं.
व्हरायटी तर भरपूर आहे इथे. आधी इथेच यायला पाहिजे होतं आपण, वेळ वाया गेला नसता आपला.
म्हणजे ज्यांना किचनच्या वस्तूंची आवड आहे ना, that person will go crazy.
एवढा वेळ वाया घालवलाय मगासपासून आणि फायनली इथे आलो. इथे भरपूर काय काय आहे.
मोबाइल हम लोग का रेंज इधर पकड़ेंगे, आपको एक नंबर देंगे ऐसा।
आमची मम्मी काय हलत नाही इथून आता.
हाँ, इशू नहीं।
वजनचा भाव आहे ना ताई.
ये कितना 65 का दो ना?
450 रुपये किलो, 130 35चा आसपास जाणार आहे एक डबा.
हाँ, 65 का दो ये इसके अंदर अपना छोटा तो पड़ा ना।
हे हा 35 वाला आहे ना, चांगला वाटतोय.
हा, मग हे असे डबे काय वापरात तरी येतील काहीतरी ठेवायला.
छोटा रहेगा तो।
इसका छोटा अंदर का.
360 रुपये.
360 रुपये. मम्मी कुठे गेली? 360 रुपये.
तिकडे गेलं बघ.
और इससे एक साइज छोटे में रहेगा क्या?
है ना?
ये 2 लीटर का है ना?
ये 2 लीटर का है,
1.5.
ये 2 लीटर का है, 300 रुपये.
अच्छा.
हाँ.
मम्मी, मम्मी कुछ अलग ही ढूंढ रही है. मम्मी, हे 300ला आहे.
हम्म.
हा 1.5 लिटर आहे. तो 1 लिटर, तो 2 लिटरचा होता, हा 1.5 लिटरचा आहे.
हम्म.
हे जरा ओपन कर सावकाश.
उलट ओपन करतेस वाटतं, असं कर. हा. काय वाटतं, एवढा ठीक आहे, तो खूपच ह्यूज आहे.
नाही, हा बरोबर आहे. तो खूप मोठा होता.
हा बरोबर आहे.
हम्म. तिथे आपल्याला आता ठेवायला आहे जागा भरपूर, स्टॉक स्टोरेज आहे आपल्याला.
मग हा एक घेऊयात.
हा, हा तर घेऊयाच.
आणि काय बघायचं होतं तुला?
कुकर किती विनोदचे तुला ते विनोदचे तुला काय
आता मी या ज्या सेक्शनमध्ये आहोत ना, हा त्याच्या बाजूलाच आहे जो मगाशी मी तुम्हाला दाखवलेला. इथे इंडक्शन, गॅस, कुकर, क्रॉकरी हे सगळं त्यांनी ठेवलंय आणि हा तितकाच मोठा आहे जेवढा आधीचा मी तुम्हाला दाखवला.
हा बघ.
बट अगेन खूप व्हरायटी आहे. If you really want to shop तर तुम्ही येऊ शकता.
विनोदचं.
अनदर ऑब्सेशन, ते इतके क्यूट टम्बलर्स आहेत. बॉटल्स पण खूप छान आहेत, बट मम्मी मारेगी. किती क्यूट आहे,
हम्म.
छान वाटतं ना?
वाटतं का? शुभम काहीतरी तुला विचारावं शुभम.
अरे कितना खरेदी करोगी, कितना?
हे बघ, किती माहिती का याचे?
किती?
2115, 2115.
मम्मी ठेवून दे ताबडतोब,
बघ ना यार, काय यार.
ये बहुत ही ज्यादा है.
हे काय?
पण हे असे डिस्पेन्सर चांगले वाटतात ना तेलाचे.
हा, तसा एक घेऊया का आपण? आम्ही किती सांगितलं आपल्याला? किती होते?
इथे मी जी काही बडबड केली आहे ती सगळी मला म्यूट करावी लागली आहे एडिट करताना, because I don't know मी माईकची काय गडबड केलेली, पूर्ण आवाज खरखर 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 असा येतोय. सो बेसिकली मी हेच सांगते व्हिडिओमध्ये पण की शॉप is good. अर्थात खूप व्हरायटी आहे, खूप डिझाईन्स आहेत, खूप वेगवेगळ्या शेपची भांडी आहेत, खूप युनिक भांडी आहेत. But again it's not for wholesale. होलसेलसाठी खूपच कमी गोष्टी अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. सो जर तुम्हाला ब्रँडसाठी जायचं आहे, खूप चांगलं काहीतरी घरात वापरायला काहीतरी खरेदी करायचं आहे स्वतःसाठी, पर्सनल यूजसाठी, तर तुम्ही घेऊ शकता, पण बल्कमध्ये घेण्यासाठीची ही जागा नाही आहे. आणि अगेन जितकं हाईप केलं आहे ना, हा मेन मुद्दा आहे की हे दुकान जेवढं हाईप केलं आहे, I don't think so की ते तेवढं वर्थ आहे. म्हणजे एवढं काही असं वाव काही नाही आहे की लोकं म्हणतात बापरे इथे जायलाच पाहिजे. I think त्यांनी जे तिथे शोकेस केलेत ते सगळे ब्रँड्स तुम्हाला बाहेर पण मिळतील, आजकाल तर ऑनलाईन पण मिळतात. येस, थोडी व्हरायटी आहे, थोडे एक्स्ट्रा पॉईंट्स त्यासाठी मी देईन, but not something so great की इथे नाही मिळालं तर कुठेच नाही मिळणार. So that's the point.
एवढं भटकून आता एवढी भूक लागली आहे. आपण आधी काहीतरी खाऊन तिथे कल्याणला काहीतरी खायला पाहिजे होतं, आपलं ते चुकलं.
आणि मग जेवायला पाहिजे, वेळेत खाल्लं असतं तेव्हा.
सकाळी ब्रेकफास्ट नंतर काहीच नाही खाल्लंय आणि आम्ही लिटरली 3:30, किती वाजले, 3:45 वाजता आता खायला आलो. आता मम्मी मस्तपैकी खाणार आहे पावभाजी आणि मी ऑर्डर केलंय म्हैसूर साधा डोसा, कारण मी आणि ॲसिडिटी आम्ही बेस्ट फ्रेंड असल्यामुळे शक्यच नाही आहे की मी, अँड here it comes, त्याच्यामुळे मी पाव नाही खाणार आहे. आणि रोटी सब्जी मी आता खाल्ली तर मला जबराट ॲसिडिटी होईल, सो त्याच्यामुळे मी म्हैसूर साधा डोसा मागवला, सो that थोडंसं लाईट असेल. आणि मस्तपैकी फिल्टर कॉफी मागवली कारण मला खूप आवडते. यार खूप भूक लागली, यार खूप भूक लागली.
मुलांचा कांदा बघ कसा कापून दिला.
पण हा मला असा मसाला नाही नाही नाही, म्हैसूर असल्यामुळे थोडा मसाला टाईपच वाटतोय ना. खाऊन बघूया,
चांगलं आहे.
चांगला आहे. असाच खाऊन बघतोय आधी. विथ सांबर.
दूध जास्त टाकलं.
फायनली मी मागवली आहे कॉफी. सो बेसिकली मी असंही दुधाची कॉफी पित नाही आणि जर मी कधी प्यायले तर मी ती विदाऊट शुगर सांगते आणि safer side sugar on side सांगते की जर लागलीच मला साखर, तर सहसा ती वेळच येत नाही कारण मी नाही साखर टाकत, but just in case so मी थोडीशी मागवते आणि मी त्यांना एक्स्ट्रा स्ट्रॉंग बनवायला सांगते ही कॉफी, कारण खूप दुधाळ कॉफी तर मला अजिबातच जात नाही.
So I am back आणि घरी जाऊन फ्रेश होऊन मी रिटर्न आली आहे. So by the way, I am so sorry जर माझा आवाज नीट येत नसेल, कारण मी माईक विसरले घरी. सो कन्क्ल्युजन हे आहे की जर तुम्हाला ब्रँडसाठी जायचं असेल आणि एकदम प्रीमियम काहीतरी खरेदी करायची असेल भांड्यांची, सो आम्ही जिथे गेलेलो कोणगावला, जे कल्याणपासून पण मला वाटतं कल्याण स्टेशनपासून पण हार्डली एक 15 मिनिटात वगैरे तुम्ही पोहोचता, तिथे त्यांचं खूप मोठं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. सो त्यांचे स्वतःच्या ब्रँडचे सुद्धा तिथे भांडी आहेत आणि खूप मोठमोठ्या, जसे विनोद आहे किंवा प्रेस्टीज आहे, अजून ज्या कुठले मोठमोठे ब्रँड्स आहेत त्या ब्रँडची सुद्धा त्यांच्याकडे भांडी आहेत. खूप व्हरायटी आहे. But if you want to Go for some wholesale things. जसं आपण हळदी कुंकवाला वाण देतो, त्यासाठी आपण मोस्टली होलसेल ठिकाणाहून असे बल्कमध्ये वस्तू खरेदी करतो. पण तसं जर पाहिजे असेल तर that is not the place, I think. मग तुम्हाला दुसऱ्या प्लेसेस एक्सप्लोअर कराव्या लागतील. आम्हाला तसं वाटलं म्हणून आम्ही तिथे गेलो. नो डाऊट खूप कमाल कमाल भांडी आहेत आणि त्यांच्याकडे स्टॉकसुद्धा खूप असतो, जर तुम्हाला बल्कमध्ये घ्यायचंच असेल तर. वाण देण्याचं म्हटलं तर त्यांच्याकडे प्लेट्स वगैरे बेसिक सोडून असं युनिक असं काही नाही आहे. बाकी सगळं बऱ्यापैकी महाग आहे, म्हणजे मला तरी असं वाटलं. सो जर तुम्हाला तसं हवं असेल तर you have to explore another place. पण otherwise the place is so good. खूप व्हरायटी आहे. तुम्ही छान, तुमचं पाकिट गच्च भरलेलं असेल तर तुम्ही गेला तर खूप खरेदी करू शकता. So that's about it. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज मला कळवा आणि कमेंट करा की तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्लॉग्स बघायला आवडतील, व्हिडिओ आवडतोय ना आवडतोय, प्लीज कमेंट करून कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनवर हिट करा आणि प्लीज व्हिडिओजला असंच लाईक करत राहा, असंच प्रेम देत राहा. आणि I hope लवकरच आपले सबस्क्रायबर्स 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील अँड आपण एक स्टेप पुढे जाऊ. So yes, that's about it. Thank you so much. See you in another vlog.